नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे. बरेच लोक ह्या शेळीच्या त्यांच्या मानेला गोळा आहे, मांजरी आहे, ती फोडण्याची गोष्ट करीत होते, केस बांधा वगैरे, ते ॲटोमॅटिक फुटून जाईल, केस बांधलं तरी होतं. हां, तर पावसाळा सुरू झालेला आहे, आपल्या फार्मचं काम चालू आहे, भरती वगैरे पडलेली आहे, पण थोडंसं आठ दहा दिवसासाठी आपण थांबवलेलं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला येत्या दिवसामध्ये कळून देईल. हां, तर आजचा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून. कारण विषय असा आहे की मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे औषधोपचार या पावसाळ्यामध्ये तुम्हाला काय गरजेचे पडत असतात. मग त्याच्यामध्ये पिल्लांचे झाले किंवा मोठ्या शेळ्यांचे झाले, ह्या दोन्हीही बाजू आपण बघणार आहोत. महत्त्वाचे महत्त्वाचे औषधं तुमच्याकडं असलेच पाहिजे, त्याच्यामुळं हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. शेळ्या बघू शकता, पाऊस झालेला आहे रात्री खूप, त्याच्यामुळं आता बाकी काय प्रॉब्लेम आहे, पाणी काय आहे इथं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. चला तर मग डायरेक्ट सुरुवात करूया की सगळ्यात महत्त्वाचे औषधोपचार काय. चला तर मग मित्रांनो, एवढी सगळे औषधं पाहून अजिबात घाबरून जायचं नाही. हे सुरुवातीला आपण हे जे औषधं घेतोय, काही औषधं याच्यात कॉमन आहे, एक दोन तीन औषधं, पण बाकीचे मेनली आपण पिल्लांपासून सुरुवात करूया. तर मित्रांनो, पिल्लांपासून सुरुवात करण्यासाठी सर्वप्रथम कारण असं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं पावसाळ्यामध्ये पिल्लंच असतात. कारण तुमच्याकडे जर पिल्लू जगलं तर तुमचं उत्पन्न वाढणार आहे, किंवा मग तुम्ही धंदा उत्पन्नासाठी करताय तर उत्पन्न स्टेबल राहिलं पाहिजे, याच्यासाठी हे सगळे औषधं आहेत. चला तर मग टप्प्याटप्प्यात एक एक औषध सांगतो, डिटेल्स सांगतो, कसं द्यायचं तेही सांगतो. घाबरून अजिबात जायचं नाही, एक एक औषध मी सांगतो तुम्हाला. मित्रांनो, सर्वप्रथम आहे ही म्हणजे दुधाची बॉटल. आता दुधाची बॉटल कशासाठी लागणार आहे? आता पावसाळ्याच्या दिवसात काय होणार मित्रांनो, एखाद्या शेळीचं दूध जर अचानक कमी पडलं किंवा पिल्लांना दूध जर कमी पडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा दूध म्हणून तुम्ही ही दुधाची बॉटल तुम्हाला लागू शकते. तर शंभर टक्के तुम्ही ही दुधाची बॉटल आणून ठेवायची आहे, तुम्हाला कधीही गरज पडू शकते. जर तुमच्याकडे दहा वीस शेळ्या असेल माझ्यासारख्या, तर तुम्ही शंभर टक्के हे मेडिकल घेऊनच यायचं आहे, कारण तुम्हाला याची गरज पडणार आहे. दुधाच्या बॉटलनंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पिंकू ग्राईप वॉटर. आता पिल्लू झालेलं आहे तुमच्याकडं, एक ते पंधरा दिवसाच्या पिल्लांसाठी कमीत कमी वीस दिवस देऊ शकता, पंचवीस दिवससुद्धा देऊ शकता, तुमच्या मनावर आहे. महिनाभर दिलं एक बॉटल संपत नाही मित्रांनो, आणि संपली बी तर काही हरकत नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी काहीही नसलं तरी चालतं पिल्लांना, पण पिंकू ग्राईप वॉटर जर पाजलं तर तुमचे पन्नास टक्के आजार तर तिथंच गायब होतात. पन्नास काय मी तर म्हणतो नव्वद टक्के आजार प्लस वजनवाढीसाठी उपयोगी पडतं. तर पिंकू ग्राईप वॉटर तुम्ही शंभर टक्के लक्षात धरायचं आहे. पिंकू ग्राईप वॉटर तुम्हाला लागणारच आहे लहान पिल्लांसाठी. एक ते पंधरा दिवसाच्या पिल्लांना रोज सकाळ संध्याकाळ दोन दोन तीन तीन एम एल द्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या पिल्लांची वजनवाढ खूप फास्ट होईल आणि त्यांना दूध पचन होईल. मित्रांनो, आता गोष्ट करूया, पिल्लांना बऱ्याच वेळेस दूध अपचन सुद्धा होतं किंवा मग भरपूर दूध पिऊन घेतात पिल्लं. पिंकू ग्राईप वॉटर पाजूनसुद्धा फरक पडत नाही. तर हे क्लेवाम बी I D नावाचं औषध आहे, पाच ग्रॅममध्ये येतं, तीस एम एल. याच्यामध्ये एक ड्राय सिरप येतं आणि डिस्टिल वॉटर येतं, मिक्स करून औषध बनवायचं असतं. मिक्स केल्यानंतर म्हणजे याचं औषध बनवल्यानंतर पाच ते सात दिवसच चालतं हे. सकाळ संध्याकाळ पाच पाच एम एल जर पिल्लाला पाजलं, दूध न पाजता, जर दूध जास्त झालं, पिल्लू झिंगल्यावानी मेल्यावानी करत असेल तर हे क्लेवाम बी I D द्यायचं, दोन ते तीन दिवसात पिल्लू रिकवर होऊन जातं. तर हे औषध तुमच्याकडे लहान पिल्लांसाठी असलंच पाहिजे मित्रांनो. याच्यामध्ये सॉल्ट आहे ॲमॉक्झिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅव्हनेट, तर हे तुमच्याकडं असलंच पाहिजे. याचे सगळ्यांचे फोटो काढून घ्या आणि घेऊन या. दोन पाच हजार खरा खर्च करायला डगू नका. जर वीस पिल्लामधलं एक पिल्लू जरी वाचलं तरी तुमचे पैसे वसूल. अजून एक त्याच्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो एक ते आठ दिवसाच्या पिल्लाला लागणार आहे बघा बुळकांडी. बुळकांडी लागल्यानंतर काय करणार तुम्ही, तर आठ दिवस काय पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवसाच्या पिल्लापर्यंत हे औषध चालतं. जबरदस्त औषध आहे ओफ्लॉक्स ओ झेड नावाचं. तर हे ओफ्लॉक्स ओ झेड नावाचं औषध दोन दोन तीन टाईम मित्रांनो दोन दोन तीन तीन एम एल पिल्लाला पाजायचं आहे. एकदम ओकेमध्ये पिल्लाची संडास, जसं की पिवळी चिकट संडास होते, बऱ्याच वेळेस काळी संडास होते, व्हाईट पांढरी दुधासारखी संडास होते, सगळ्या प्रकारच्या जुलाबासाठी हे औषध कारागर आहे. तर हे औषध तुम्ही आणूनच ठेवायचं आहे, पिल्लांना खूप गरज पडणार आहे. बुळकांडी झाल्यानंतर मित्रांनो लहान पिल्लांना ताप कधीही येऊ शकते. एखाद्या वेळेस पिल्लू झिंगल्यावानी करायला लागलं तर जे पहिले क्लेवॉम बी I D सांगितलं होतं त्या क्लेवॉम बी I D सोबत तुम्हाला हे आयबुजेसिक प्लस तापीसाठी, लहान पिल्लाच्या तापीसाठी तुम्हाला हे औषध खूप म्हणजे खूपच गरजेचं आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. आता ताप कशी मोजणार, तर ताप मोजण्यासाठी तुमच्याकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर मित्रांनो ताप मोजण्यासाठी तुमच्याकडं असलं पाहिजे थर्मामीटर. कारण थर्मामीटर असेल तर तुम्ही त्याचा आजार पहिल्या टप्प्यामध्येच क्लिअर करू शकता. तर हे थर्मामीटर खूप सोपं असतं यूज करायला. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर टाकला आहे की ताप कशी मोजायची. बाकी हे बघू शकता तुम्ही, त्याला लोवर करून घ्यायचं आहे. लो झाल्यानंतर मग पिल्लाच्या जुलाबाच्या जागेवर थर्मामीटरची कांडी टाकून तुम्ही तापमापी करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तापमापक असलंच पाहिजे, याच्यानंच तुम्ही आजार लक्षात घेणार आहात मित्रांनो. त्याच्यानंतर ही गोळी आहे बघा, जर ओफ्लॉक्स ओ झेडनं बी संडास राहिली नाही तर सगळ्यात महत्त्वाचं आहे हे नॉरफ्लॉक्स टी झेड नावाची गोळी. याच्यामध्ये सॉल्ट आहे नॉरफ्लॉक्झासिन टी झेड. तर हे नॉरफ्लॉक्झासिन ची कंटेंट असलेली जी गोळी आहे, लोक सिफ्लॉक्झॅसिन, सिफ्लॉक्स टी झेड यूज करतात, पण त्याच्यापेक्षा बेस्ट ही नॉरफ्लॉक्स टी झेड आहे. माणसाची गोळी आहे, लहान पिल्लांना सकाळ संध्याकाळ अर्धी अर्धी जर दिली एक महिन्याच्या आसपासच्या पिल्लांना हिरवी जुलाब जर होत असेल तर तुम्हाला हे खूप कारगीर साबित होणार आहे. आता मित्रांनो हिरवे जुलाब असल्यानंतर तुम्ही सोडासुद्धा यूज करू शकता. सोड्याचा मी अख्खा डब्बा आणून ठेवलेला आहे, तर तुम्ही सोडासुद्धा यूज करू शकता. सोडा पाजल्यानंतर हिरवे जुलाब ॲटोमॅटिक संध्याकाळपर्यंत कमी होऊन जातात. जर त्यांनाही फरक नाही पडला तर ही गोळी आणि हे नेबलॉन नावाचं पावडर आहे मित्रांनो. अरे यार, हे नेबलॉन नावाचं पावडर त्या गोळीमध्ये अर्ध्या गोळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. शंभर टक्के फरक पडतो मित्रांनो, खूप जबरदस्त औषध आहे हे, तुम्हाला मोठ्या शेळ्यांना पण काम पडणार आहे. तर हे पावडर तुमच्याकडं असलंच पाहिजे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये मेन तर बुळकांडी, ताप, सर्दी या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे हे मेन मेन औषधं मी तुम्हाला सांगत आहे. आणि पिल्लांची औषधं तुम्ही आणूनच ठेवा, स्वस्त असतात पण मग खूप कारगर साबित होतात, कारण एक पिल्लू असलं म्हणजे तुमचं दहा पाच हजाराचं नुकसान टळणार आहे आणि तेवढ्यामध्ये तुमचं वर्षभराचं मेडिकल पण होऊन जातं. हे बघू शकता तुम्ही. आता ही नॅबलॉम पावडर आणि नॉरफ्लॉक्स टी जेड गोळी झाल्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे हे बघा, यांनाही नाही राहिलं तर ही एस्ट्रीम नावाचं म्हणजे सल्फा डायमाडाईन आणि ट्रायमेथ्रोप्रिन हे कंटेंट असलेलं औषध आहे, जुलाबासाठी जबरदस्त आहे मित्रांनो. पण शक्यतो पहिले जे इलाज केले ते जर केले सुरुवातीलाच तर याची गरज पडत नाही, पण नाहीच फरक पडला तर हे तुम्ही सल्फा डायमाडाईन नावाचं कंटेंट असलेलं औषध घेऊन यायचं. जर यांना बी नाही फरक पडला एक दीड महिन्याच्या पिल्लाला तर तुम्हाला इंजेक्शन सांगतो मित्रांनो, तर ते इंजेक्शन पाहून घ्या मित्रांनो. सल्फा डायमाडाईन आणि ट्रायमेथ्रोप्रिन सेम कंटेंट असलेलं हे इंजेक्शन आहे बायोट्रीम I am. हे इंजेक्शन मित्रांनो पिल्लाला जर एक एम एल दिलं तर कसल्याही प्रकारचे जुलाब असो, तुम्ही आठ दिवसापासून परेशान असू नाही तर पंधरा दिवसापासून परेशान असून जर जुलाब कमी होत नसेल तर फक्त एक एम एल इंजेक्शन द्यायचं. थोडं झालं नसतं पण अडचण नाही काही, एक दोन दिवस जर एक एक एम एल इंजेक्शन दिलं तर त्याचा बाप, बुळकांडीचा बापसुद्धा थांबेल, असं हे जबरदस्त इंजेक्शन आहे. शेळ्यांमध्ये सुद्धा यूज होतं, तर तुम्ही हे इंजेक्शन आणूनच ठेवायचं आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे, कारण बुळकांडीमुळे बरेचसे जनावरं मरतात. चला नेक्स्ट टप्पा मित्रांनो, पोविडोन आयोडीन नावाची पावडर आहे पिल्लांच्या नाळेवर टाकण्यासाठी किंवा मग जर एखाद्या ठिकाणी जखम झाली पिल्लांना या पावसाळ्यात किंवा शेळ्यांनासुद्धा, तर हे पोविडोन आयोडीन नावाचं पावडर तुमच्याकडं असलंच पाहिजे. आणि हे सगळे महत्त्वाचे औषध आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, तर तुम्ही आणूनच ठेवायची आहे. त्याच्यानंतर पोटफुगी होते मित्रांनो, अपचन होतं पिल्लांना किंवा मोठ्या शेळ्यांना, तर पॅरालॅक्स ॲडव्हान्स नावाचं मी यूज करतोय, तुम्ही प्लेन पॅरालॅक्ससुद्धा यूज करू शकता, टायरेलसुद्धा यूज करू शकता. तर हे पॅरालॅक्स नावाचं जे औषध आहे हे तुम्ही यूज करायचं आहे पिल्लांमध्ये. पाच पाच दहा दहा एम एल जर पाजलं दोन तीन टाईम तर पिल्लांची पोटफुगी गायब होते. आणि पोटफुगीसाठी स्पेशल व्हिडिओसुद्धा टाकलेले आहे चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे औषध तुमच्याकडे असलंच पाहिजे, निम्या रात्री याची गरज पडणार आहे तुम्हाला, तर हे औषध असलं पाहिजे. तर हे पिल्लांचे औषधं चालू आहे, त्याच्यामध्ये हे मोठ्या शेळ्यांसाठी आणि पिल्लांसाठी दोन्हीसाठी पण कारगर साबित होतो. मॉक्सिडी नावाचं मित्रांनो I drop आहे, ह्युमनमधला आहे. हा ड्रॉप लहान पिल्लांच्या डोळ्याला जर पाणी येत असेल तर तुम्ही या पावसाळ्यामध्ये यूज करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो मेन म्हणजे सर्दीचं औषध नॅटकॉप नावाचं औषध आहे, गोड असतं त्याच्यामुळं पिल्लं प्यायला कानकूस करत नाही आणि रिझल्ट खूप जबरदस्त आहे. तर हे नॅटकॉप नावाचं औषध सकाळ संध्याकाळ जर पाच पाच एम एल जर पिल्लांना पाजलं तर त्या सर्दीचा बापसुद्धा थांबेल असं हे औषध आहे. तर हे नॅटकॉप नावाचं औषध तुमच्याकडे असलंच पाहिजे. मोठ्या शेळ्यांना, लहान पिल्लांना, बोकडाला, शेळीला, गाभण शेळीला सगळ्यांना चालतं मित्रांनो, कसल्याही प्रकारची अडचण नाही. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट मेन लक्षात ठेवायची, ही नॉरफ्लॉक्स टी जेड तुम्ही शेळीला देऊ शकता, पण गाभण शेळीला ही गोळी चालत नाही, ध्यान राहू द्या.
मित्रांनो, जंतनाशक खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही मी निलजॅन अल्बोमार दोनही यूज करतो. आता माझं जंतनाशक ऑलरेडी झालेलं आहे, पण ही बॉटल उरलेली होती तर तुम्हाला दाखवून देतो. निलजॅन नावाचं जंतनाशक तुम्ही लहान पिल्लांना दर महिन्याला देऊ शकता. एक टाईम द्यायचं एका महिन्यातून, आणि त्याच्यानंतर तुम्ही कसल्याही प्रकारचं एक ब्रोटॉन लिव्हर टॉनिक किंवा दुसरं कोणतंही लिव्हर टॉनिक देऊ शकता. दर महिन्यातून एकदा म्हणजे एकदाच द्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही अल्बोमार थोडंसं बदलून बदलून यूज करायचं आहे. चांगलं आहे जंतनाशक, खूप जबरदस्त आहे, पण हे जंतनाशक तुमच्याकडं पावसाळ्यामध्ये असलं पाहिजे. सर्दी खोकला ताप हे होत नाही शक्यतो. नॅटकॉपने सर्दीसुद्धा जाणार आहे आणि खोकलासुद्धा जाणार आहे. लहान पिल्लांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो ते आहे म्हणजे मोहरीचं तेल. तर हे मोहरीचं तेल तुम्ही यूज करायचं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट देणार आहे आणि खूप महत्त्वाचंसुद्धा आहे. तर हे मोहरीचं तेल तुमच्याकडे असलं पाहिजे. सकाळ संध्याकाळ सॉरी एक टाईम जरी दोन दोन एम एल जर पाजलं तुम्ही मोहरीचं तेल, पिल्लांच्या अंगावर चमक येण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो पिल्लं लहान पिल्लं माती खातात, तर ती माती खाऊ नये म्हणून तुम्ही कॉम्प्लेक्स बी म्हणजे बी कॉम्प्लेक्स असलेलं कोणतंही एक सिरप आणू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला असा रिझल्ट मिळेल की पिल्लं माती खायचं अजिबात म्हणजे टेन्शनच नसतं. तुम्ही कोणतंही सिरप वापरू शकता किंवा मग न्यूरोकाइंड प्लस वेटचं जे लिक्विड आहे, माझ्याकडे तर एक लिटरचं आहे, तुम्ही हे सुद्धा देऊ शकता. पिल्लांची माती खाण्याचं प्रमाण शंभर टक्के कमी होऊन जातं. मेन बी कॉम्प्लेक्स ध्यानात ठेवायचं किंवा पॉलिबिऑन म्हणलं तरी तुम्हाला औषध मिळून जाईल, पॉलिबिऑन किंवा बी कॉम्प्लेक्स. तर हे औषध पिल्लांसाठी असलंच पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर पिल्लांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे कॅल्शियम. बऱ्याच वेळेस एक दीड महिन्याची पिल्लं झाल्यानंतर कॅल्शियमची कमतरता होते, त्याच्यानंतर पिल्लांचे केस गळायला लागतात, चमक चालल्या जाते, पिल्लं डुबरे होतात. तर मी हे कॅल्पॉन्ड गोल्ड नावाचं यूज करतोय. तुम्ही ऑस्टावेट वायमरालसुद्धा यूज करू शकता. आता माझा हा दुसरा तिसरा डब्बा आहे, मला चांगला रिझल्ट आला. पण तुम्ही ऑस्टावेट वायमराल तर सगळ्या स्टँडर्ड कंपनी आहे, तीसुद्धा यूज करू शकता, काहीही हरकत नाही. ऑस्टावेट वायमराल ध्यानात ठेवायचं, पिल्लांसाठी खूप जबरदस्त आहे आणि मोठ्या शेळ्यांनासुद्धा दूध उतरण्यासाठी तुम्ही हे औषध यूज करू शकता. पाच पाच एम एल सकाळ संध्याकाळ पाजायचं मित्रांनो, बेस्ट राहतं. त्याच्यानंतर मल्टीव्ही टी एस जी हे म्हणजे मल्टीव्हिटॅमिन आहे किंवा मग तुम्ही म्हणू शकता याला वेट गेनसाठी किंवा मग मोठ्या बोकडाला लागवडीमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर लहान पिल्लांची वजनवाढ खूप महत्त्वाची असते. त्याच्यानंतर शेळ्या चमचमीत राहत्या. त्याच्यानंतर बॉडी कोट म्हणजे कांती, पिल्लांच्या अंगावर कांती खूप जबरदस्त येते मित्रांनो. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहे जे की तुमच्या कवर करतं. मल्टीस्टार वायटामेटचं काम करतं मित्रांनो हे, त्याच्यामुळं जबरदस्त आहे. मल्टीव्हिटॅमिन महत्त्वाचे आहे, याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन बघू शकता तुम्ही काय आहे. तर सगळे व्हिटॅमिन आणि बायोटिन घटक तुमचे सगळे काही एकदम जबरदस्तमध्ये ओके करून टाकतं. आणि शेळीचं दूध जर अचानक कमी झालं त्याच्यासाठी सुद्धा खूप जबरदस्त औषध आहे मित्रांनो. तर हे औषध तुम्ही शंभर टक्के यूज करू शकता पिल्लांच्या वजनवाढीमध्ये. पण हे तवाच कारगर साबित होणार मित्रांनो ज्या वेळेला शेळीला दूध असेल. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जर शेळ्यांना दूध असेल तरच वजनवाढीची औषधं काम करत असतात. तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खुराक फॉर्म्युला वगैरे चॅनलवर येणार आहे या पावसाळ्यामध्ये. पण हे औषधं होते मित्रांनो, मेन मेन औषधं होते पिल्लांच्या संगोपनातील. पुढचा व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये मी शेळ्यांना कोणकोणते औषधं गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगेन. आता याच्यामध्ये एक दोन औषधं कॉमन होणार आहे शेळ्यांसाठी, पण हे होते मेन पिल्लांसाठी मेनली औषधोपचार. हे सगळे औषधं पिल्लांसाठी महत्त्वाचे आहे, तर तुम्ही घेऊनच या. मित्रांनो मोठ्या शेळ्यांसाठी पण काही काही मेन औषधं, आता मी हा व्हिडिओ कंटिन्यू करतोय, वाटलं स्पेशल व्हिडिओ मोठ्या शेळ्यांसाठी पुन्हा एक घेऊन येईल, पण मग पुन्हा एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही मिळालं पाहिजे, त्याच्यामुळं मग हा, हाच व्हिडिओ कंटिन्यू करूया. सगळ्यात पहिले मोठ्या शेळ्यांमध्ये ते मेन म्हणजे थर्मामीटर तुम्हाला पुन्हा एकदा लागणार आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं रोग आजार तपासण्यासाठी सगळ्यात पहिले तर थर्मामीटर लागतं. ताप वगैरे असली तर ती लगेच कळून जाते. त्याच्यानंतर जर शेळ्या बघा, ताप जर आलेली असली तर ही मॅलॉक्झिकॅम पॅरासिटामॉलची ही गोळी मित्रांनो तुमच्या फार्मवरती असलीच पाहिजे. तर ही गोळी तर शंभर टक्के आणून ठेवा, कारण ताप आली तर अर्धी गोळी दिली शेळीला तर शेळी एकदम ओके टणटणीत पहिल्या वेळेस होऊन जाते. नाही तर मग तुम्ही जर तीन दिवस डॉक्टर यायचा इंतजार केला तर मग पुन्हा तुम्हाला लफडा होऊ शकतो. तर ही गोळी तुम्ही आणूनच ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोळी आहे ती म्हणजे सल्फा डायमाडाईन. सल्फा डायमाडाईनची ही गोळी तुमच्याकडे असलीच पाहिजे. बुळकांडीसाठी मोठ्या शेळ्यांमध्ये खूप जबरदस्त आहे. डायरेक्ट एक गोळी देऊन टाकायची जर खूप जास्त बुळकांडी लागलेली असली तर ही गोळी जबरदस्त रिझल्ट देते. एक गोळी जर दिली तर मोठ्या शेळीला एकदम आराम पडून जातो. ह्या दोन्हीही गोळ्या मित्रांनो गाभण शेळ्यांना चालतात, त्याच्यामुळं काहीही अडचण नाही. गाभण शेळीला अर्धी अर्धी दोन टाईम द्यायची. जर खाली शेळी असली, भाकड शेळी असली तर आर एक गोळी तुम्ही डायरेक्ट देऊ शकता. तर ही आहे बुळकंडीसाठी. जर यांना नाही फरक पडला तर पुन्हा मित्रांनो तेच आपलं बायोट्रीम I एमचं जे इंजेक्शन आहे दोन तीन एम एल इंजेक्शन शेळीला देऊन टाकायचं, खूप जबरदस्त याचा रिझल्ट आहे. तर हे इंजेक्शन ठेवायचंच. त्याच्यानंतर मित्रांनो तापीसाठी तुम्ही यूज बघू शकता मेलोनेक्स प्लसचं इंजेक्शन तुम्हाला तापीमध्ये दर्दनाशक म्हणून बऱ्याच आजारांमध्ये तुम्हाला हे इंजेक्शन यूज होतं. तर हे इंजेक्शन तुम्ही आणून ठेवलं तर काही हरकत नाही, कारण जास्त कमी शेळ्या असल्या तर तुम्हाला याची शंभर टक्के गरज पडणार आहे. तर हे इंजेक्शन आणूनच ठेवायचं. त्याच्यानंतर मित्रांनो मे मेलोनेक्सला जोडी आहे बघा स्टेक्लिनची किंवा ऑक्सिटेट्रासायक्लिन म्हणतो आपण. तर हे इंजेक्शन तुम्हाला बऱ्याच आजारांमध्ये म्हणजे याला डायरेक्ट रामबाण उपाय म्हणतात, सगळेच आजार जवळपास क्लिअर करते हे औषध. फक्त विषय असा आहे की आपण शेळीला चालत नाही एवढं ध्यानात ठेवायचं. ऑक्सिटेट्रासायक्लिन स्टेक्लिन नावाचं इंजेक्शन आहे. मोठ्या शेळीला जर पाच एम एल दिलं तर कसल्याही प्रकारचा आजार असो, कणकणी असो, बऱ्याच वेळेस क्लिअर होऊन जाते. पण एकदा विचारपूस करूनच हे इंजेक्शन द्यायचं आहे, पण हे आणून ठेवा, बऱ्याच आजारांमध्ये तुमचं निराकरण होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेळ्यांना दूध अचानक कमी होण्याचे बरेचसे प्रमाण वाढणार आहे या पावसाळ्यामध्ये, तर दूधगंगा गोळ्या तुम्हाला यूज होऊ शकतात. त्याच्यानंतर मल्टीविट ॲग्रीविट हे औषध तुम्ही यूज करू शकता. याच्या जागेवर वायटाम एचसुद्धा आहे, पण आता सध्या इथं आणलं नाही मी, पण वायटाम एच किंवा मल्टीविट एच जी मल्टीस्टार कोणतंही यूज करू शकता. तर हे झाले मित्रांनो मेन मेन इंजेक्शन. त्याच्यानंतर याच्यासोबत तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं इंजेक्शन लागणार आहे, ते म्हणजे आपलं कॅडिस्टिन सी पी एम. मेलोनेक्स प्लस सोबत द्या, ऑक्सिटेट्रासायक्लिन सोबत द्या, पण तुम्हाला हे सी पी एम नावाचं इंजेक्शन द्यावं लागेल. हे जर नसेल तर ट्रायब्युट तुम्ही यूज करू शकता बी कॉम्प्लेक्समध्ये, हे नसेल तर जीट यूज करू शकता, डॉक्टरला विचारून किंवा मग जो आजार झाला त्या हिशेबानं तुम्ही यूज करू शकता. पण तुमच्याकडे असले तर तुम्ही यूज करणार आहे, नाही तर मग ऐन टायमावर घोळ होऊ शकतो. त्याच्यामुळं हे एक एक इंजेक्शन मी तुम्हाला दाखवतोय, त्याच्यावर फोकस करून स्क्रीनशॉट काढून तुम्ही लिहून घेऊ शकता आणि आणू शकता. त्याच्यानंतर हे बाकीचे जे इंजेक्शन आहे हे महत्त्वाचे आहे बऱ्याच वेळेस, पण मग हे मेन मेन गरजेचे आहे. डेक्झा पण तुमच्याकडं असलं पाहिजे, डेक्झा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आयसोफ्लुइड काशीच्या आजारांमध्ये यूज होतं बऱ्याच वेळेस, रेडिमा काशीच्या आजारात यूज होतं, एक्स्ट्रा असलंच पाहिजे तुमच्याजवळ. टोनोफॉस्फॉन शेळीला मिरगी आली किंवा मग झटका आला किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता पॅरालिसिस झाला तर त्याच्यामध्ये हे खूप महत्त्वाचं असणार आहे, तर टोनोफॉस्फॉन असलं पाहिजे. पण मेन मेन तर हे बघा मेलोनेक्स प्लस सी पी एम आणि ऑक्सिटेट्रासायक्लिन असलंच पाहिजे मित्रांनो, खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर हिटाली नावाची कॅप्सूल आहे, मला तर याची कधी गरज पडत नाही, पण तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवण्यासाठी मी आणलेली आहे. जर शेळी या दिवसामध्ये तुम्हाला लागवड करायची असेल आणि हिटवर येत नसेल तर दोन कॉ कॅप्सूल असतात मित्रांनो, ते कॅप्सूल तुम्ही सकाळ संध्याकाळ जर शेळीला दिली तर जबरदस्त तुमचा रिझल्ट असतो आणि तुमचं काम होऊन जातं मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीचं उपचार आहे. हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये दोन कॅप्सूल तुम्हाला येणार आहेत. तर एक सकाळी एक संध्याकाळी जर देऊन टाकली तुम्ही, ही कॅप्सूल फोडून जरी दिली डायरेक्ट आणि अशी डायरेक्ट जरी दिली, डायरेक्ट देऊ नये, फोडून मधलं त्याचं सामान काढून घ्यायचं आणि पिठामध्ये किंवा मग पाण्यामध्ये मिक्स करून द्यायची सकाळ संध्याकाळी एक एक. अगेन मित्रांनो, नॅबलॉम पावडर तुम्हाला महत्त्वाची आहे. अँटीडायरियल म्हणजे डिसेंट्री किंवा मग बुळकांडी जुलाब तुम्ही म्हणू शकता, त्याच्यामध्ये खूप जास्त कारगर साबित होते. त्याच्यानंतर सल्फाडायमेडाईनचं इंजेक्शन तुमच्याकडे असलंच पाहिजे. काशीच्या आजारामध्ये हे इंटरसेप्टॅझो पाचशे बासष्ट पॉईंट पन्नास मिलीग्रॅममधलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आजार काशीच्या आजारामध्ये खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तीन दिवस जर याची ट्रीटमेंट लगातार केली तर कितीही खतरनाक आजार असू द्या काशीचा, नव्वद टक्के शेळ्यांमध्ये तर बरा होऊन जातो. तर तुमच्याकडे असले पाहिजे, दोन चार पॅकेट तरी आणून ठेवायचे. दोन चार पॅकेट म्हणजे दोन चार इंजेक्शन तरी एक्स्ट्रा असले पाहिजे. ते संपल्यानंतर पुन्हा आणून ठेवायचे, कारण कधीही गरज पडू शकते, तर ठेवायची.
मित्रांनो, त्याच्यानंतर तुमचं पावसाळ्यामध्ये शेळ्या वेणार आहे किंवा जणणार आहे किंवा पिल्ले देणार आहे तर त्या शेळ्यांसाठी युट्रानीड युट्रोनीड एक्झापार तुम्ही औषध यूज करू शकता, पण युट्रोनीडचा रिझल्ट चांगला आहे. सकाळ संध्याकाळ पन्नास पन्नास एम एल दोन तीन दिवस वेळल्यानंतर द्यायचं, जेणेकरून शेळीला पुन्हा लागवड राहण्यास प्रॉब्लेम येत नाही, पिशवी साफ होते व्यवस्थित. त्याच्यानंतर टॉपिक्युअर नावाचा स्प्रे आहे. जर आसाडी पडली या दिवसांमध्ये तर हे टॉपिक्युअर नावाचा स्प्रे जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. एक सुद्धा आळी त्याच्या याच्या जखमेवर राहत नाही, सगळ्या आळ्या मरून पडतात. तर टॉपिक्युअर नावाचा स्प्रे तुमच्याकडं असला पाहिजे. त्याच्यानंतर सोडा फास्ट पावडर आहे, आणा नका आणू तुमची इच्छा. जर शेळ्या लाल लघवी करायला लागल्या त्यावेळेला तुम्ही हे यूज करू शकता. रक्तासारखी लघवी करायला लागल्या त्यावेळेस यूज करू शकता. खूप महत्त्वाचं आहे, गरज कधीही पडू शकते, महत्त्वाचं आहे पण तुमच्या मनावर आहे. मित्रांनो, अजून तीन महत्त्वाच्या गोळ्या शेळ्यांमध्ये सांगतो तुम्हाला. अचानक सूज वगैरे आली किंवा काशीला सूज आली, ताप आली, तीनही काम या खट्टीच करते मित्रांनो. तर ही शेराकाइंड प्लसची गोळी तुमच्याकडे असली पाहिजे. त्याच्यानंतर स्टेकलिनची गोळी बऱ्याच आजारांमध्ये तुम्हाला उपयोगी पडणार आहे. स्टेकलिन गोळी पिल्लांमध्ये सुद्धा लागणार आहे शेळ्यांमध्ये, तर ही स्टेकलिनची गोळीसुद्धा असली पाहिजे, कारण हे इंजेक्शन थोडं जालन आहे, त्याच्यामुळं गोळी तुम्ही यूज करू शकता. तर स्टेकलिनची गोळी तुमच्याकडे असली पाहिजे. त्याच्यानंतर अजून पायाला गुडघ्याला जर सूज आली तर हे मॅक्स्टॉल नावाची गोळीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर हे सगळे औषधं मित्रांनो मी तुम्हाला जे सांगितले हे खूप खूप महत्त्वाचे आहे. आता तुमच्याकडे जास्त कमी शेळ्या असल्या तर याच्यातलं प्रत्येक औषधात तुमच्याकडे असलं पाहिजे, कधीही गरज पडू शकते. त्याच्यानंतर हे खूप जबरदस्त औषध आहे, याचा खूप मस्त यूज होतो काशेच्या आजारांमध्ये किंवा इतर आजारांमध्ये सुद्धा, आजारानुसार असते, पण डायक्रिस्टिशन एसचं इंजेक्शन खूप जबरदस्त आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे अजून भरपूर सारं मेडिकल पडलेलं आहे मित्रांनो. हा मलम आहे, बगे बरेचसे आहे. आयबुजेसिक तर कधी बी दोन तीन बॉटल पडलेल्याच असतात, कारण लहान पिल्लांना कधीही लागू शकतात. तर या सर्व गोष्टी आहे, हे बघा शकता, तर बघू शकता. आता मित्रांनो शेवटच्या एक मिनिटात तुम्हाला मेन मेन याच्यामधले पण मेन मेन सांगतो, जेणेकरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तशी हे सर्वच महत्त्वाचे आहे, पण अजून मेन मेन सांगतो मित्रांनो. जवळपास मी सगळे महत्त्वाचे औषधं सांगितलेले आहे, हेच तुमच्याकडे असलेच पाहिजे. परंतु याच्यामध्येही खूप महत्त्वाचे औषधं आता हे जे सांगतोय हे तर तुमच्याकडे असलेच पाहिजे. सगळ्यात पहिले पिल्लांसाठी ओफ्लॉक्स ओझेड बुळकांडीसाठी कधीही गरज पडू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो क्लेवम बी I D याची गरज तुम्हाला आ अचानक अर्ध्या रात्री पडू शकते, तर हे क्लेवम बी I D तुमच्याकडे असलंच पाहिजे. आयबुजेसिक प्लस मित्रांनो कधीही गरज पडू शकते पिल्लांना ताप सर्दीसाठी, तर हे असलंच पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो बुळकांडीसाठी नॉर्फ्लॉक्स टीजेड गोळी असलीच पाहिजे. त्याच्यानंतर मोठ्या शेळ्यांमध्ये बुळकांडी किंवा ताप वगैरे आली तर त्याच्यासाठी सॉरी बुळकांडीसाठी नाही, तापीसाठी एन पी शेरा किंवा शेराकाइंड प्लस दोन्हीमधली एक कोणतीही गोळी असेल तरी चालेल. त्याच्यानंतर मित्रांनो मोठ्या शेळ्यांमध्ये मेलोनेक्स प्लस ही गोळी तुमच्याकडे असलीच पाहिजे. मेलोनेक्स प्लसचं इंजेक्शन असलंच पाहिजे मित्रांनो. त्याच्यासोबत सी पी एम लागतंच, द्यावंच लागतं, सी पी एम इंजेक्शन असलंच पाहिजे. स्टेक्लिनचं इंजेक्शन आणून ठेवा. बरेच लोक याला तेरा मासी म्हणते, पण हे तेरा मासी नसून ऑक्सिटेट्रासायक्लिन असतं, तर हे असलंच पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्याकडं हे थर्मामीटर असलंच पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो पॅरालॅक्स ॲडव्हान्स नावाचं हे पोटफुगीसाठी औषध आहे, कधीही गरज पडू शकते, तर हे असलंच पाहिजे. त्याच्यानंतर सर्दी ताप खोकला आता पावसाळ्यात होणार आहे, तर हे असलंच पाहिजे. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये गोचिडाचं प्रमाण खूप वाढणार आहे, तर हे टॅक्टिक नावाचं औषध आहे, हे सुद्धा तुमच्याकडं असलंच पाहिजे मित्रांनो. एक लिटर पाण्यामध्ये दोन एम एल टाकून मिक्स करून फवारा करायचा, सगळे गोचिडं गायब होतात. त्याच्यानंतर मित्रांनो नॅबलॉन नॅबलॉनची ही जी पावडर होती ही तुमच्याकडं असलीच पाहिजे. नॅबलॉन नसेल तर बत्तीसा तुम्ही यूज करू शकता, बत्तीसासुद्धा चालते. तर त्याच्यानंतर हे सेप्ट्रिक झोनचं इंजेक्शन आहे, हे सुद्धा तुम्हाला कधीही गरज पडू शकते. हे नसलं तरी चालतं बऱ्याच वेळेस, कारण आजार होईलच याची काही गॅरंटी नसते, पण मग हे असलं तर बेस्ट आहे. पण हे जे बाकीचे सांगितले आता हे तर तुमच्याकडं पाहिजे. त्याच्यानंतर ते क्लेवॉम बी I D सांगितलं, हे सुद्धा तुमच्याकडं पाहिजेच. बाकी मित्रांनो बरेचसे औषधं मी तुम्हाला सांगितलेले आहे. हे सेफ्टी फोर इंजेक्शन जर जार पडत नसेल तर त्या टायमाला यूज होतो, किंवा मग तुम्ही दुसऱ्याही गोळ्या औषधं यूज करू शकता, पण हे मेन मेन आहे जे मी तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर जर युट्रोनिड औषध आणायची दानत नसेल तर तुम्ही युट्रावेट नावाच्या गोळ्या आणू शकता, बघू शकता. आणि हे सर्व मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, हे सर्व औषधं देण्यासाठी तुमच्याकडे सिरिंज असल्या पाहिजे. तर सिरिंज तुम्ही कोणत्या यूज करायच्या आहे मित्रांनो, तर सिरिंज तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं ह्या आपल्या ज्या नॉर्मल दहा एम एल पाच एम एलच्या सिरिंज असतात ह्या तुम्ही यूज करू शकतात. कारण एका शेळीला एक सिरिंज वापरली म्हणजे तिचं टेन्शन मिटतं. बरेच लोक ते एक हट्टी पन्नास एम एल शंभर एम एल दोनशे एम एलचं यूज करतात, पण त्याच्यामुळं काय होतं, जर एखाद्या जनावराला आजार नसला बी तर दुसऱ्या त्या जनावरापासून दुसऱ्या जनावराला आजार होऊ शकतो, तर ते खूप रिस्की आहे. चालतं ते बी, पण मग हे सगळ्यात बेस्ट, तर हे तुम्ही यूज करा शंभर टक्के. इंजेक्शन्स आणि सिरिंज तुमच्याकडे एक्स्ट्रा कधीही असल्या पाहिजे, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आता तुम्ही माणसाने एवढं सांगू राहिला मग तुमच्याकडे आहे का, तर माझ्याकडे असतात मित्रांनो, बघू शकता सुया पण आहे, सिरिंज पण आहे, भरपूर साही पडलेलं असतं. त्याच्यानंतर हे एक इंजेक्शन आहे मॅग्लोडाईन नावाचं, हे इंजेक्शन तुमच्याकडं असलंच पाहिजे मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे. तर हे महत्त्वाचे महत्त्वाचे सांगितले मी शेवटी शेवटी. तर हे इंजेक्शन कमीत कमी तुम्ही दोन चार, हे चार इंजेक्शन कंपल्सरी आहे. मॅग्लोडाईन दिलं तर मेलोनिक्स द्यायची गरज नाही, पण हे चार इंजेक्शन कंपल्सरी आहे. पोटफुगीचं औषध कंपल्सरी आहे, सर्दीचं औषध कंपल्सरी आहे, बुळकांडीच्या गोळ्या मित्रांनो दोन तीन गोळ्या सांगितल्या, सल्फा आणि नॉरफ्लॉक्सटीजेड कंपल्सरी आहे, गोचीरचं औषध कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर लहान पिल्लांमध्ये कॅल्शियम कंपल्सरी आहे, त्याच्यानंतर मोहरीचं तेल कंपल्सरी आहे, मेलोनेक्स गोळी मित्रांनो तापीसाठी कंपल्सरी आहे, ज्याला इंजेक्शन देता येत नाही त्यांना गोळी तर शंभर टक्के ठेवायची. बाकी मित्रांनो याचे दोन पार्ट आपण अजून करणार आहोत.
स्पेशल पिल्लांसाठी सुद्धा एक व्हिडिओ येईल, शेळ्यांसाठी पण येईल, पण आता हा मिक्स व्हिडिओ होता जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना कळालं पाहिजे. या सर्व गोळ्या औषधी आणून ठेवा. एलिंट्रा नावाची ट्यूब काश जर खराब झाली, दूध दुधाचं दही झालं, पाणी झालं, तर त्याच्यामध्ये ही एलिंट्राची ट्यूब सगळ्यात बेस्ट आहे, तर ही तुमच्याकडे असलीच पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमची काहीही मदत जर याच्यातून झाली असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. आणि मित्रांनो, कधीही मेडिसिन ठेवण्यासाठी दोन मेडिसिन बॉक्स तुमच्याकडे असले पाहिजे, कारण जिथल्या तिथं तुम्हाला सापडली पाहिजे, नाही तर मग बघा इकडं बघा तिकडं असं व्हायला नको. जिथल्या तिथं असलं तर माझ्यासाठी एक बॉक्स आहे तो स्पेशल इंजेक्शनसाठी, दुसरा जो आहे तो स्पेशल गोळ्यांसाठी असतो, त्याच्यामुळे तुम्हाला कधीही गरज पडली तर लागू शकते. त्याच्यानंतर सेप्ट्रिक झोनची इंजेक्शन आपल्याकडे एक्स्ट्रा कधीही भरपूर पडलेले असतात, तर हे इंजेक्शन तुम्हाला कधीही लागू शकतात, तर हेही असली पाहिजे. बाकी भरपूर गोळ्या आहेत, पण मेन मेन तुम्हाला सांगितलं आता. Love you all, bye bye. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे इंजेक्शन जर असेल तर तुमच्या फार्मवर कसलाही आजार येऊन द्या, नादच नाही करायचा, एका रात्रीत बरा झाला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की रंधे भैयानं ट्रेनिंग कॅम्प चालू केली पाहिजे तर शंभर टक्के कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ट्रेनिंग कॅम्पमध्ये तुम्हाला प्रत्येक औषधोपचार, पिल्लू संगोपन, पिल्लू विक्री सगळे व्हिडिओज भरपूर येतील. जर तुमची इच्छा असेल तर मला नक्की सांगा. जर आपल्याला दहा पाच कमेंट जर आल्या तर शंभर टक्के आपण काही दिवसांमध्ये तुमच्यासाठी फक्त ट्रेनिंग घेऊन येऊ, एकदम म्हणजे काही विषय नाही. बाकी मेडिसिन बघू शकता तुम्ही, अजूनही भरपूर मेडिसिन आहे, पण ह्या महत्त्वाच्या आहे, ह्या आपल्याकडे अवेलेबल असल्या पाहिजे. रंधेभाई शेळीपालन फार्मा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे आणि थोडीफार बी व्हॅल्यू जर ॲड झाली असेल तर सबस्क्राईब शंभर टक्के करून घ्या. Bye bye. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेन म्हणजे मेडिकल हे एका व्यवस्थित जागेत तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याची गरज ती म्हणजे ही गोळी कशासाठी आहे, अचानक दूध कमी झालं किंवा मग काशीचा आजार झाला त्याच्यामध्ये पहिल्या दुसऱ्या दिवशी यूज करायची असते, त्याच्यानंतर नाही. टिटलियमची गोळी जबरदस्त होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सुटसुटीत एका बाजूला थंड वातावरणात ठेवायचं आहे, खूप थंडही नाही खूप गरमही नाही, पण एक नॉर्मल टेम्परेचरमध्ये तुमचं मेडिकल असलं पाहिजे, जेणेकरून खराब होणार नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. बाकी love you all, bye bye. आणि हा एक गोष्ट राहिली होती त्या पिल्लांमध्ये सांगायची, पिंकू ग्रायपोटर खूप महत्त्वाचं आहे, ते आणूनच ठेवा. Bye bye.